अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील, Mahamedia twenty four मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines. राज्यातल्या बारा जिल्हा परिषदांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं. पाच फेब्रुवारीला मतदान, सहा फेब्रुवारीला निकाल लागणार. एकोणतीस महापालिकांच्या निवडणुकीच्या जाहीर प्रचाराची आज सांगता. मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री ठाकरे बंधूंच्या आज सभा, रोड शो आणि शाखांना भेटीगाठी. आज संध्याकाळी पालिका निवडणूक प्रचाराच्या तोफा थंडावणार. एकनाथ शिंदे प्रचार रॅलीत सहभागी. उद्धव ठाकरेंच्या विविध शाखांना भेटी, तर ज्युनियर ठाकरेंकडूनही जोरदार प्रचार. नागपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा रोड शो. रोड शो मध्ये मुख्यमंत्र्यांची बाईक राईड, तर महापालिकेवर भगवा फडकणार, मुख्यमंत्र्यांकडून विश्वास व्यक्त. डोंबिवलीत भाजपा आणि शिंदेच्या शिवसेनेतील राड्या प्रकरणी पाच जणांना अटक. भाजपा कार्यकर्ते पैसे वाटत असल्याच्या शिंदेच्या शिवसेनेचा आरोप. भाजपा उमेदवार आर्या नाटेकरांच्या पतीला गंभीर दुखापत. पुण्यात भाजपा मनसेचे कार्यकर्ते आमने सामने. संध्याकाळी भाजपाची सभा असलेल्याच ठिकाणी राज ठाकरेंच्या स्वागतावर कार्यकर्ते ठाम. राज यांच्या मार्गातच भाजपाचा मंडप आल्याने नाराजी. मतदानाआधी मतदारांना लक्ष्मी दर्शन. डोंबिवली, वरळी, बांद्रे, जळगावात पैसे वाटल्याचे व्हिडिओ समोर. नाशिकमध्ये भाजपाकडून चोपन्न बंडखोरांची हकालपट्टी. भाजपाच्या अधिकृत उमेदवारांविरोधात बंडखोरी करत पक्षाची शिस्त मोडल्याने कारवाई. भाजपाच्या नवी मुंबईतल्या जाहीरनाम्यात चक्क हिंदी सक्तीचा उल्लेख. भाजपाचा जाहीरनाम्यातून परप्रांतीय प्रेम उघड, मनसेची टीका. बुवा सिद्धबाबा मंदिरात पादुका आणून बसवणाऱ्या दहा ते बारा हिंदू भक्तांवर गुन्हे दाखल. प्राजक्ता तानपुरे व अक्षय कर्डिले होते उपस्थित. हिंदू तरुण आंदोलनाच्या तयारीत. Mahamedia twenty four news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.